छान असा चटकमटकदार लागणारा हा साऊथ इंडियन पदार्थसारखा, कोणाकोणाला साऊथ इंडियन डिशेस आवडतात म्हणून असा हा नाश्ता मी तयार केलेला आहे. तर त्यासाठी तीन बटाटे घेतलेले आहे, ते मिडियम आकाराचेच आपले हे बटाटे आहे आणि त्याचे आपण साल काढून घेऊया. छान अशी मस्त याचे साल काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे कच्च्या बटाट्यापासूनच हा आपला नाश्ता तयार होणार आहे. तर ही अद्रक किसणी आहे छोटीशी, त्याच किसणीने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे आणि हा बाऊल त्यामध्ये पाणी आपण पाण्याचा वापर आपले बटाटे किसून झाल्यावरती आपण ह्या पाण्यात टाकणार आहोत. तर कोणाकोणाला मस्त असा हा नाश्ता आवडतो, त्याच साऊथ इंडियन मेंदूवडा आपण काही पण त्याला नाव देऊ शकतो, तसाच हा एक प्रकार आहे. तर बघा मस्त असे हे आपले बटाटे मस्त बारीक किसून झालेले आहे. तर यांना मी पाण्यात टाकून देते. पाण्यात टाकल्याने किस काळा पडणार नाही आपला, म्हणून पाण्याचा वापर करायचा. आता सगळी मी हे बटाटे किसून घेते. तर झालेले आहे आपले आता हे किसून बटाटे आणि आता यांना मी पाण्यात टाकून छान असे धुवून घेते आणि गाळून घेते एका चाळणीच्या साहाय्याने. असे पाण्यात टाकल्यामुळे त्यांचा कलर टिकून राहतो. तर आता मी त्यानंतर काय करणार आहे, गॅस पेटवते आणि कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये अगोदरच तेल टाकलेलं होतं, ते एका साईडला जात होतं म्हणून मी कढाईला थोडीशी कशी फिरवून घेते, जेणेकरून हे तेल सगळीकडे कढाईमध्ये लागेल. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान मस्त तडतडलं की हलवून घ्यायचं आहे आणि नंतर थोडीशी आपल्याला दोन तीन हिरव्या मिरच्याची मी काप केलेली आहे. तिखट छान हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची आणि थोडीशी पांढरी तीळ एक चमचाभर मी घेतलेली आहे. याने पण छान असं आपल्या मेंदूवड्यावर दिसते ना, कलर पण खूप छान येतो. आणि थोडीशी चिली फ्लेक्स आणि हिरवी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. हळद पण टाकलेली आहे. आणि हे सगळं एकजीव झालं की आपल्याला त्यामध्ये दोन वाट्या आपल्याला पाणी सोडायचं आहे.
छान अशी फोडणी झालेली आहे तयार आपली. खूपच मस्त सुगंध सुटलेला आहे आणि ठसका पण सुटत आहे, मस्त लागला आहे. तर एक चमचाभर आपण त्या पाण्यामध्ये टाकूया आणि सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे आपण किस तयार केलेलं होतं ते आपण ह्या उकळीमध्ये टाकणार आहोत. याला दोन ते तीन मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे, जास्त नाही. थोड्या वेळेस फक्त असं मिक्स करून घ्यायचं आणि सगळीकडे मिक्स झाल्यानंतर पाण्यामध्ये दोन तीन मिनटंच आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे. तुम्ही माझ्या त्या मी आपे बनवलेले होते बटाट्याचे आणि साबुदाण्याचे, त्याला भरपूर प्रतिसा प्रतिसाद मिळाला. म्हणूनच म्हटलं चला अशी एक छान रेसिपी आपण परत मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर याला पण भरभरून प्रतिसाद द्या. आणि दोन मिनटं मी झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि एक उकळी आल्यानंतर आता मी याला काढून घेते. आणि मस्त प्रतिसाद मिळाल्यानंतर म्हटलं चला अजून एक छान अशी एक रेसिपी तयार करूया. तर बघा मस्त उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी रवा टाकलेला आहे आणि एक वाटी रवा तर त्याला मी दोन वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. आणि मी कमी आचेवर आता याला मिक्स करून घेते सगळीकडं. छान असं आपल्याला एकजीव करून हलवून घ्यायचं आहे हळूहळूनी. आणि असं हे करून म्हणजे फुल गॅसवर जर त्याला आपण मिक्स केलं तर त्याची गाठी पडतील आणि बारीक रवा असल्यामुळे तो पटकन असा फुलून येतो. तर बघा मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. जितके पण आपण साहित्य त्यामध्ये टाकलेले आहे तर ते पूर्ण असे आपल्या ह्या मिश्रणामध्ये मिक्स होऊन जातील. हा लहान किंवा मोठ्यांना पण आवडेल असा हा नाश्ता आहे. खूपच चविष्ट पण लागतो. मी अगोदर पण मी घरी स्वतः हा करून खाल्ला, नंतर मी तुमच्यासोबत ही तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर करत आहे. तर आपलं हे मिश्रण झालेलं आहे आणि थोड्या वेळ त्याला असं नाही म्हणून इकडं थंड करून घ्यायचं आहे. तो थोडा अजून गरम आहे ना, हाताला चटके लागतील, थोडं थोडं अजून गरम आहे. आणि असा हा याचा गोळा पण बघा असा तयार होत आहे, हाताला चिकटत नाही आहे. तर आपल्याला आता काय करायचं, थोडंसं असं हाताला तेल लावून याचे सगळे मिश्रण एक हे करून घ्यायचं आहे, उलटण्याचं काढून घ्यायचं आहे. आणि अजून थोडीशी बारीक कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि हे पूर्ण अशी आता ही कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
हे सगळं मिक्स क झाल्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे असे मस्त बाऊल तयार करायचे आहे. गरमच आहे ते अजून बी, खूप हाताला असे चटके लागत आहे. मी तेलाचे म्हणजे तेलाचं बोट घेऊन आणि त्याला असं मिक्स करत आहे. आणि असे हे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून आणि त्याच्यामध्ये छोटंसं असं बारीकसीक आपल्याला छिद्र करायचं आहे. आपल्याला मेंदूवड्याचा याला आकार द्यायचा आहे. तर आता मी हे सगळे तयार करून घेते. ह्यांना याला आपण हिरवी चटणी, पुदिन्याची किंवा दहीसोबत आणि किंवा सॉससोबत पण खाऊ शकतो. खूप छान लागते. बघा, एकदा जर खाल्ली ना, जर आपल्याला हलकीशी पण भूक लागलेली असली की याने आपलं पोट भरून जाते. तर आता ही झालेली आहे बघा, सगळे रेडी झालेले आहे आपले. किती सुंदर दिसत आहे आणि झाले पण खूप छान. तर आता याला आपण छान अशी मस्त मिडियम आचेवर तळून घेणार आहोत. तेल पण आपलं आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, जास्त नाही, नाहीतर मग ते कसे वरतून पूर्णपणे जळून जातील आणि आतलं थोडंसं कच्चं राहील. पण तसं तर कच्चं राहायला बी काही हरकत नाही आहे, कारण की आपण हे सगळं मिश्रण अगोदरच शिजवून घेतलेलं आहे, म्हणून याला जास्त आपल्याला फ्राय करायची काही म्हणजे तळून घ्यायची गरज नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी माझी? तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा कशी झाली म्हणून. आणि तुम्ही पण खरंच नक्की ही अशी एकदा आवडीने काहीतरी बाहेरचं न खाता असं घरी काहीतरी तयार करून खाल्लेलं खूप छान. आणि म्हणजे घरचं तर घरचंच असतं, बाहेरचं काय किती खाल्लं तर पोट भरत नाही घरच्याने. घरी बनवल्याने पोटभर आणि किती पण मा खातो आपण आणि मुलं पण आपली खुश होऊन जातात, मम्मी एखाद्या वेळेस असं काही बनवले की. तर एक स्टेप झालेली आहे आपली तळून आणि आता मी दुसरी सोडत आहे. तर हळूहळूने आपले हे हलगत त्यांना असं मिक्स करून खालीवर आपले हे छान असे तळून झालेले आहे आता.
तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा अशी ही रेसिपी, छान वाटेल आणि मुलांना पण आवडेल. याला दह्यासोबत हिरवी चटणी किंवा सॉस कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर बघा मस्त कलर आलेला आहे. तर आता हे सर्व आपण आता काढून घेऊया. आहे की नाही चटक आणि मटक चटकदार लागणारी आपली ही मेंदूवडा रेसिपी. मी तर त्याला मेंदूवडाच नाव दिलेलं आहे. तर तयार आहे आपली मेंदूवडा रेसिपी. जर तुम्हाला खरंच माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया परत.